सुटला.
सुटला, 30 सुटला आणि 30 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान मौजे माळशिरस टमटमवाले या पटपट बाहेर लढत पाहायला मिळते. कोण होत आहे सेमीला पात्र? लढत लढत अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 30चा निकाल, 30चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कैलासवासी महाराज केसरी काशी महाराज ग्रुप अक्षय पोळ आगा शिवनगर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. मगाजी सुंदर अशी गाडी पळाली. सन 2024चा 1 नंबरचा मान पटकवला घरणिकीकरांचा राजाने त्यांच्यासोबत संग्राम उदयसिंह पाटील होगलीवाडीकरांचा तेजा. तो तेजा आता या ठिकाणी या मैदानात गटपास ठरला. घरचा साज पळाला. सिकंदर आणि तेजाचा सुंदर अशी गाडी सेमीला.